मी एक गिरणी कामगाराचा मुलगा म्हणून ज्यावेळी मी सांगतो त्यावेळी मला माझं ऊर अभिमानानं भरून येतं, कारण एक गिरणी कामगारांची तडपड धडपड जीवनासाठी आणि इतरांना सुखी ठेवण्यासाठी जी तळमळ असते ती मी माझ्या डोळ्यानं बघितलेली आहे. हा गिरणी कामगार मुंबईचा कणा होता. अर्थातच कालांतरानं सगळं काही बदलत गेलं, ह्याला तुम्ही स्वतः साक्ष आहात. कारण माझे बाबासुद्धा मला सांगून गेले की लोकांचं काहीतरी भलं करावं, आपण काय कमवलं काय नाही, जे काय केलेलं असेल ते सगळं इथंच ठेवून जावं लागतं. आपण जर का काय घेऊन जात असेल तर ते आशीर्वाद घेऊन जातो आणि ठेवून जात असेल तर ते नाव ठेवतो. आणि नाव तेव्हा बनतं आणि आशीर्वाद तेव्हा मिळतात ज्यावेळी आपण इतरांच्यासाठी काहीतरी करतो.
तुम्हा सर्वांना बघून माझे वडील आठवण. 2 वर्षापूर्वी निधन झालं त्यांचं, 3 वर्षापूर्वी.
एवढे कष्ट त्यांनी आमच्यासाठी घेतले, कधीही चेहऱ्यावर दाखवून दिलं नाही की मी एवढे कष्ट करायला लागलो तुमच्यासाठी.
कामगारांचं रोजचं जगणं आयुष्य अनुभवलं आहे. कामगारांचा मुलगा म्हणून हे सर्व जवळून पाहिलं असून गिरणी कामगारांनी मुंबईसाठी खूप दिलं आहे. आता राज्यकर्त्यांनी त्यांना देण्याची वेळ आली असून येत्या काळात आपल्याला संधी मिळाली तर गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं सांगत आज लेकराच्या पाठीशी आशीर्वाद राहू दे असं आव्हान दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंगराव खोराटे यांनी बोलताना व्यक्त केले.
मी एक गिरणी कामगाराचा मुलगा म्हणून ज्यावेळी मी सांगतो त्यावेळी मला माझं ऊर अभिमानानं भरून येतं, कारण एक गिरणी कामगारांची तडपड धडपड जीवनासाठी आणि इतरांना सुखी ठेवण्यासाठी जी तळमळ असते ती मी माझ्या डोळ्यानं बघितलेली आहे. डिलाईल रोडला 10 बाय 10च्या खोलीमध्ये एक बाकडा असतं, त्याच्या खाली थोडी जण झोपतात, त्या बाकड्यावर थोडी एक पोटमाळा असतो, त्याच्यावर थोडी, असे एक 10 बाय 10च्या खोलीमध्ये शेजारीच एक छोटीशी मोरी असते. अशा एक 10 बाय 10 खोलीमध्ये किमान 10 ते 12 जण, किमान, मी किमान सांगायला लागलो, अगदी काय वर आकडा किती जाईल तो जाईल, असे राहत होते. सगळ्या गोष्टी मला आठवत आहेत. अगदी एवढंसंच पांघरून असणार, उशी असणार, उशीला गुंडाळून ठेवायचं. पहिला शिफ्टवाला आला की दुसरा शिफ्टवाला जातोय, त्यामुळे आपसुकच ती जागा रिकामी झालेली असते. त्या जागेत झोपायचं. पहाटे 4ला उठून पाणी येतं, 5ला आंघोळ करायची, 6ला कामाला जायचं. माझ्या वडिलांनी मला शिकवलं, खूप चांगलं शिकवलं.
तुम्हा सर्वांना बघून माझे वडील आठवण.
एक 2 वर्षापूर्वी निधन झालं त्यांचं, 3 वर्षापूर्वी.
एवढे कष्ट त्यांनी आमच्यासाठी घेतले, कधीही चेहऱ्यावर दाखवून दिलं नाही की मी एवढे कष्ट करायला लागलो तुमच्यासाठी. शिकवलं, चांगलं शिकलो. एक गिरणी कामगाराचा मुलगा गावी आला की काय करत होते गिरणी कामगार? सुट्टीला गावी येत होते. तुमच्यातले बरेच जण असाल, कोणीही सुट्टी आनंदात घालवायला गावी येत नव्हता. मे महिना आणि दिवाळी ही ठरलेली वेळ तुमच्या गावी यायची, ॲटलिस्ट आपल्या भागातली तरी. हा गिरणी कामगार मुंबईचा कणा होता. अर्थातच कालांतरानं सगळं काही बदलत गेलं, ह्याला तुम्ही स्वतः साक्ष आहात. मी स्वतः वडिलांच्या त्या डिलाईल रोडमधल्या वडिलांची नव्हे, गावाची ग्रामस्थ मंडळाची खोली होती, वडिलांची खोली नव्हती ते. ग्रामस्थ मंडळाच्या खोलीमध्ये मी काही दिवस घालवले त्यांच्यासोबत. सुट्टी आली की मी जात होतो, कधी कधी त्यांना जास्त रजा मिळत नव्हत्या, मग मी जात होतो राहायला त्यांच्यासोबत म्हणून. तर एवढ्या खडतर आयुष्यातून आपण सगळेजण का वर आलेलो आहोत, आपण सर्व गिरणी कामगार वर आलेले आहोत. तर त्यांची मागणी एक क्षुल्लकशी मागणी आहे. मुळातच गिरणी मालकांना ती जागा सरकारनं स्वस्त दरात किंवा कदाचित फुकट सुद्धा दिलेली असेल, कारण तिथं उद्योग उभा राहावा, त्या उद्योगातून आपल्या भूमिपुत्रांना नोकरी मिळावी आणि सगळ्यांचा मग तो चार पैसे मालक पण कमवेल, नोकरांचा पगार पण निघेल आणि ह्या सगळ्या हिशोबानं ते जमिनीचं वाटप झालेलं असतं. मुळात एक गिरणी कामगाराचा मुलगा आज इथं बोलतोय, ज्याच्या 3 फॅक्टऱ्या आहेत, 3 फॅक्टऱ्यांचा मी मालक आहे आज. एक साखर कारखाना म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे, एक साखर कारखान्याचा डायरेक्टर सुद्धा किती रुबाब असतो. तर मी फक्त एक 20-20 डायरेक्टर असतात, एक चेअरमन असतो, एक व्हाईस चेअरमन असतो, एक MD असतो. ह्या सगळ्या 20 डायरेक्टर, एक चेअरमन, एक व्हाईस चेअरमन, एक MD, हे सगळे 23 जण मिळून मी एकटा आहे. असे 3 कारखाने आहेत माझे, म्हणजे 23 गुणिले 3. तर मला ही आमदारकी जी मी घ्यायला लागलो ही मला मिरवायसाठी नको आहे, कारण मी ऑलरेडी माझं जर का पर्सनल काम असेल तर माझं एका फोनवर काम होतं, कारण साखर कारखानदारीत तुम्हाला माहीत आहेत सगळे मंत्री संत्री आमदार खासदार सगळे हेच बसलेले आहेत. कारण माझे बाबा सुद्धा मला सांगून गेलेत की लोकांचं काहीतरी भलं करावं, आपण काय कमवलं काय नाही, जे काय केलेलं असेल ते सगळं इथंच ठेवून जावं लागतं. आपण जर का काय घेऊन जात असेल तर ते आशीर्वाद घेऊन जातो आणि ठेवून जात असेल तर ते नाव ठेवतो. आणि नाव तेव्हा बनतं आणि आशीर्वाद तेव्हा मिळतात ज्यावेळी आपण इतरांच्यासाठी काहीतरी करतो.
आज मी म्हटलं तर माझ्यासाठी ठीक आहे, माझे मलाच माहीत नाहीत किती फ्लॅट आहेत मुंबईत, 7 आहेत की 8 आहेत, पण हे माझ्यासाठी आहे. मी तुमच्यासाठी काय केलं आहे? काहीच नाही केलेलं. तर मला आता तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे आणि मला तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे तर मला वर जाऊन तिथं त्या खुर्चीवर बसायचं आहे. आणि बसल्यानंतर मी तुम्हाला ग्वाही देतो, बरेचसे प्रश्न आहेत पण फार असे अवघड काही नाही. एकच मूळ मागणी तुमची आहे, तुम्हाला घर पाहिजेत. गेली 30 वर्ष झालं फक्त 15,000 घरं वाटलेले आहेत. 1 लाख घरांची काहीतरी उपलब्धता हवी आहे. 1 लाख घरं म्हणजे एका सरकारसाठी काहीच विशेष नाही आहे. पुष्कळ जमिनी आजसुद्धा मुंबईत आहेत. मी जिथं लोढा कॉम्प्लेक्सचा मी हे केला त्याच्या शेजारी जर का बघितलं तो ईस्टर्न एक्सप्रेसच्या बाजूने जातो, तिथं आजसुद्धा 7-7, 8-8, 10-10 एकरचे भूखंड बिल्डर्सना दिलेले आहेत आणि तिथं बिल्डिंग बांधायला चालू आहेत. मग बाकी सगळ्या गोष्टींना जर का तुम्हाला भूखंड मिळतात तर आमच्या गरीब बिचाऱ्या गिरणी कामगारांच्या वारसदारांना किंवा त्यांना का भूखंड मिळत नाहीत? तर ह्याच्यासाठी आवाज उठवला पाहिजे. मला माहीत नाही आजच्या घडीला कोणी गिरणी कामगारांचा मुलगा किंवा गिरणी कामगारांचा वारस मंत्रिमंडळात आहे की नाही, पण नक्कीच मी तिथं गेलो तर मी एक वारस म्हणून जाणार आहे. मला काही मिळो ना मिळो, मी तर म्हणेन त्यातलं घर आलं तर माझ्यासाठी जर का माझ्या वाटणीला पण एक घर येईल ते तर मी गिरणी कामगारांच्या भल्यासाठी जर का तिथं तुम्हाला काय करायचं असेल तर ते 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 पण मी तुम्हाला देऊन टाकेन, पण हे काहीतरी मिळालं पाहिजे ह्याच्यासाठी मी 100% प्रयत्न करेन.